शेतकरी मित्रांनो, indian famous farmer या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपण छत्रपती संभाजी नगर येथील चौका या ठिकाणी आलेलो आहोत आणि आपल्याला आपले जे सरपंच आहेत त्यांनी आपल्याला इन्व्हाइट केलं होतं. तसेच आपण इथं जमलेले जे शेतकरी बांधव आहेत त्यांचे प्रश्न, त्यांच्या व्यथा आणि तसेच कापूस भावाला कितीपर्यंत भाव जाऊ शकतो या संदर्भात आपण आता त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. आपलं
अशोक शिंदे.
मी विश्वनाथ हरिभाऊ डोंगरे, माजी सरपंच.
बिट्टू सिंग कायटे.
अरे, माजी सरपंच आहे का?
शिवाजी विठ्ठल वाघ. रशीद पठाण.
संतोष वाघ. सगळ्यांना नमस्कार. सगळ्यात पहिले मी माजी सरपंच आहेत आपल्या समोर, त्यांना प्रश्न विचारतो. मी शेती कधीपासून करतात?
व म्हणजे वडिलोपार्जित शेती आमची.
हो का?
हो,
वडिलोपार्जित शेती आहे. तर त्यावेळेस कापसाला किती भाव होते?
म्हणजे तो त्या काळात कमी होते, पण आता मधी मधी बारा तेरा हजारावर कापूस गेला.
बर बर
आता लगेच सातवर साडेसहावर आम्ही विकू राहिलो. आणि त्या टायमाला ते बी जे भेटायचं शंभर दोनशे रुपयाला थैली भेटायची, आज ती दोन हजार बावीस बावीसशे रुपये झाली.
बर बर बर
त्याचं औषध जे आहे तर पाच पाच सहा सहा हजार रुपयाचं औषध लागतं.
हां हां बरोबर.
त्या कपाशावर भलता रोग येतो, एवढं औषध आणि ते बी ते पुरत नाही.
हां हां
आता सहा सहा हजार साडेसहा हजाराचा भाव चालू आहे.
हां
इथे काही पहिले फॅक्टरीशन होतं आमच्या काळामध्ये, आज फॅक्टरीशन नाही, कोणत्या व्यापारी येतो आणि किती स्वस्त देतो आम्ही, त्याला सांगण्यासारखी गोष्ट नाही.
बरोबर. अच्छा,
शेतकऱ्याला ती परवडत नाही.
तर मग काय तुमचं म्हणणं आहे, म्हणजे काय झालं पाहिजे असं?
सरकारने त्याचा भाव ठरला पाहिजे, फॅक्टरीशन उघडले पाहिजे. ते फॅक्टरीशनला आम्ही कापूस जर घातला तर त्याचे पहिले पैसे यायचे, क पहिले पैसे यायचे.
अच्छा, पहिले पैसे.
कमी भावात जर घेतला तर मागून म्हणजे ते यायचं वाढ वाढीव भाव यायचा. आता व्यापाऱ्याला त्याला अरे भावच राहिला नाही ना, मनमानी आहे त्यांचं.
बरोबर बरोबर.
ते फोन फोनवर करते, आम्ही इथे कापूस नाही राहते, फोन करते ह्या भावात घ्या.
हां हां बरं.
दुसरा व्यापारी तिकडे जर सात हजार असला तर साडेसहा नाही घ्या. ही पद्धत चालू आहे. शेतकऱ्याला लुटायचा प्रयत्न आहे. सरकार याच्यावर काही ध्यान देत नाही, लक्ष देत नाही.
लक्ष देत नाही, सरकार यावर लक्ष देत नाही. आणि तुमचं म्हणजे मेन महत्त्वाचा मुद्दा आहे की काय फेडरेशन
फॅक्ट्रेशन जुनी जुन्या टायमाला फॅक्ट्रेशन होते, आम्ही तिथं
जुन्या काळात ज्या फेडरेशन होत्या तर आता परत ओपन झाल्या पाहिजे.
ओपन झाले पाहिजे. आणि त्याने आमचा भाव घेतल्याच्या बाद पुढं काहीतरी पैसे द्यायला पाहिजे, शंभर दोनशे रुपयाची वाढ दिली पाहिजे.
अच्छा, बरं. मग आता सी सी आय तर तुम्ही जर तिथे गेले सी सी आय केंद्रामध्ये, तिथं तुम्हाला पहिले पैसे देतात की नंतर देतात?
त्याचे चेकाद्वारे देत होते पहिले, ते आता पैसे उशिरा देते, कोणी कापूस घेत नाही, दोन दोन दिवस तिथे थांबावं लागतं.
अच्छा, कापूस का बरं घेत नाही? सी सी आय तर गव्हर्नमेंटच आहे ना.
अहो ते ते सरकारी सरकार राहिलंच नाही ना, ते पण खाजगी आहे ते लोक पण.
अच्छा, हां हां
एकदा घेतलं म्हणजे घेतलं, बरोबर आहे. एकदा घेतल्याच्या बाद त्याला काही भाववाढ देत नाही.
हां हां
आणि सरकारने याच्यावर लक्ष दिलं पाहिजे.
बर
शेतकऱ्याचा सगळाच माल त्याच्यावर शेतकरी शेतकरी शेतकऱ्यावर कोण लक्ष देत नाही.
हां हां बरोबर.
आमच्या निवडणुका आल्या का त्या टायमाला अगदी पटून राहते आम्हाला, हो, आता ग्रामीण भाग सगळा शेतीवर आहे, दुसरं उत्पन्न काय आमच्याकडं?
हां हां बरं चालेल चालेल.
अहो मक्का आम्ही सोळाशे विकली, चौ चौदाशे विकली, आज ती मक्का बावीसशे गेली.
हां हां बरं
पण आता मक्का संपत आली ना, शेतकऱ्यांना पहिलं जिंकलं.
बरोबर.
दिवाळी झाली म्हणजे शेतकऱ्याला पैसा लागतो.
अ, मी अ, हे ऐकलं की आता काल परवामध्येच रिसेंटली जे कर्ज आहे ते माफ केलं म्हणे, तर हे कितपर्यंत म्हणजे झालंय का ते शंभर टक्के?
ते अशी माहिती मिळाली आम्हाला का ते चालू बाकीदाराला पैसे देत नाही, माफ करीत नाही, त्याला पन्नास हजार देऊ.
बर. हां हां
अहो पन्नास, मग आम्ही भरलं नाही तेच बरं ना. आता आम्ही सोसायटीचे मेंबर आहे, आता याला भरलं नाही तर पळत जाते.
बर. हां हां
मग आम्ही कुणी कोणतरी पाहुणे कुणी कोणी पैसे आणतो, ते पैसे भरतो आणि उजून शेतकरी जो थकबाकीदार आहे त्याचंच माफ होतं, चालू बाकीदार तर होत नाही.
हां हां बरोबर.
तुम्हाला काही ते दहा हजार रुपये देऊ काय झालं आता? हे उपकार करता का सरकार?
हां नाही बरोबर.
माफ करायचं सांगितलं नाही, तीन लाखापर्यंत माफ करू, दोन लाखापर्यंत करू, मग प्रत्येकाचं करा ना.
हां हां
का जो भरतो त्याचं मग पाप एकदा आम्ही भरले पैसे त्याचं.
हां हां नाही, ते मी तर असं ऐकलं की त्यांनी सांगितलं की आम्ही प्रत्येक ज्यांनी भरलं त्यांच्यासाठी, ज्यांनी अर्धे भरले त्यांच्यासाठी, असं सगळं सांगितलं त्यांनी.
अशी माहिती मिळाली आम्हाला. आता पाहू काय होतं ते.
हां बरं बरं.
आम्ही बी या गावचे सरपंच राहिले आणि सोसायटीचे मेंबर पण आहे.
हां हां हां
आता सगळ्याचं माफ केलं तर ते खरं बोललं बा सरकार, ना का मतासाठी बोललं का?
बरोबर. नाही.
जो भरतो त्याला द्यायची नाही.
हां हां
मग आम्ही पाप केलं का भरलं म्हणून? मग आम्ही सगळ्यांना थकबाकी राहायचं, आमची पदं का पदं जाते त्याच्यामुळं.
बरोबर बरोबर आहे बरोबर आहे.
सहकार तत्व आहे, सहकार तत्वाला जो सोसायटीचा सभासद आहे त्यानं जर ते भरलं नाही तर पद जातं.
हां
आम्ही इतके पैसे खर्च करून निवडून येतो, परत ते पद जातं.
बरं.
मग त्यापेक्षा सोसायटी भरेल चांगली, सोसायटी भरली त्याचं माफ होत नाही. म्हणजे सरकार आम्हाला चक्करमध्ये काय आणतं, त्यावर लक्ष द्यायला म्हणजे सरकारनं.
हां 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 बरोबर. अ, अ, मला विचारायचं आहे शेतकरी बांधवांना की अ, आता जो पीक विमा आहे वगैरे मागचा, तो तुम्हाला भेटला का?
नाही,
नाही भेटला अजून. आणि अ, म- मागच्या वर्षीचा भेटला होता?
मागच्या वर्षी भेटलो.
सगळ्यांना नाही भेटला, काही लोकांनाच भेटला.
हो का?
आणि अहो ते लोक आले,
दहा लोकांना भेटलं, दहा लोकांना भेटलं, दहा लोकांना.
हां हां
आम्ही ते अर्ज केले की बा आमचा माल येऊन पहा कसं खराब झाला, मग कपाशी झाली, तूर झाली, मक्का झाली.
हां
ते लोक आले, आमच्या कोणते कागदपत्र घेतले, हजार हजार रुपये घेतले. हे कोणाला सांगा? आणि आता जर पाच पाचशे रुपये आले तर मग गेले का आमचे हजार रुपये?
म्हणजे पैसे घेऊन ठेवले आणि बर.
कोणाला विचार तुम्ही? हे जर खोटं असेल तर आम्ही ते मोबाईलवर पैसे देईल द्यायला.
अरे वा, तुमच्याकडे रेकॉर्ड वगैरे सगळं आहे समजा.
आज काय करते रे करला ते सरकारला काय करत्या? आणि त्या त्या कंपन्या आहे ना, त्या कंपन्या ते जाळले आहे ती, याचं तुमचं आम्ही नाव घेतो, मग नाव घेतो म्हणलं त्या काही गेले इकडे पैसे, खरं बोलायचं.
हां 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 बरोबर. कापसाला भाव किती येऊ शकतो तुमच्या अंदाजानुसार?
वाढून वाढून किती पा हजार किंवा दीड हजारापर्यंत वाढू शकतो, पण आज
बरं, म्हणजे सध्या आता सात हजार आहे तर आठ हजार पर्यंत.
पन्नास टक्के कापूस गेला.
आठ हजारापर्यंत होऊ शकतो. पण साधारणतः आजच्या जर काळाची मजुरी पाहिली, शेतकऱ्याचे भाव पाहिला आणि त्यांच्या वेचणीचा मजुराचा रेट पाहिला आणि बियाणाचा रेट पाहिला तर शेतकरी बिलका हवालदिल झालेला आहे, कारण ते पुरवडत नाही कापूस.
हां
हे कापसाला किमान आज दोन हजार बारा साली जो दहा हजार रुपये भाव होता आणि आज तो भाव कमी कमी वीस हजारापर्यंत पाहिजे, पण तो भाव पुन्हा रिवाज झाला.
हां भाव. हां हां
एक शासकीय हवालदिल आणि शेतकरी समाधानी त्याच्यामुळेच नाही आहे, कारण शेतकरी आज देशाचा राजा शेतकरी राजा आहे आणि तो सुखी असला तर देश सुखी राहील या उद्देशाने शासनाने जर हमीभाव ठेवायला पाहिजे आणि प्रत्येक कापूस हा फॅटेशन घालून जो काही वाढीव दर येईल त्या काळानुसार शेतकऱ्याला त्याचा पे मोबदला दिला पाहिजे आणि सा शेतकऱ्याची सातबाऱ्याची वगैरे ती आट काढून टाकली पाहिजे. कारण काही शेत शेतकऱ्याचे कापूस पिकतो पण शा सातबारा दुसऱ्याच्या नावावर असतो, वडिलांच्या नावावर असतो, दुसरा मुलगा शेती करतो, ते मग फॅटेशन टाकायला ते अडचणी द्या, कारण ते पैसे दुसऱ्याच्या नावावर जातात. मग शेतकऱ्याच्या आडी अडचणीमुळे आपण शिष्याला कापूस घालत नाही. तर त्यासाठी शासनानं कमीत कमी ज्या शेतकऱ्याला पिकवतो तिथे येऊन त्याची चौकशी करून त्या शेतकऱ्याला ते योग्य मोबदला देण्याचा प्रयत्न करावा. त्यामुळं कारण शेतकरी सततच्या नापिकीमुळं आणि हवामानाच्या बदलमुळं कापूस आधी कधी लाल्या रोग आला तर कापूस उत्पन्न कमी होतं, मग त्यामुळे उत्पन्न कमी झाल्यामुळे तो खर्च निघत नाही, मग खाजगी सावकाराकडून पैसे घ्यावं लागतात आणि ते फिटत नाही, मग त्यामुळे शेतकऱ्याला आत्महत्या करण्याची पाळी येते. या दृष्टिकोनातून शासनानं तो खर्च कशा प्रकारे करता येईल आणि जसं आता त्यांना सगळ्या योजना याच्यात घेतल्या रोजगार हमीमध्ये, तर शेतीसुद्धा रोजगार हमीमध्ये घ्यायला पाहिजे, कारण काही रोजगार आहे त्याच्यातून त्या शासनानं पुरवले गेलं पाहिजे.
आता ऑलरेडी तर समजा प्रत्येक वर्षी आठ हजार असे पैसे भेटतात ना?
नाही, अजून नाही, शेतकऱ्याला नाही मिळाले आठ हजार, काहीच विषय नाही. शेत
नाही, ते प्रत्येक महिन्याला येतात ना असे पैसे?
नाही नाही
नाही का?
नाही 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 हे बा, तुम्ही मीडियावाले
शेतकऱ्याला आठ हजार ते पी एम किसान सन्मान निधी आहे.
दोन हजार येत होते फक्त.
मीडियावाले एक स्तंभ आहे का तो सरकारच्या बरोबरीतला आहे आणि शेतकऱ्याचे मायबाप लोक तुम्ही कोण मीडियावाले, तुम्ही जर काही उचलून धरलं तर काही फायदा होतो, बरोबर आहे.
बर. हां हां. बर बर. नक्कीच. बरोबर.
सरकार जागे होत नाही, सरकारला ऐकू येत नाही, पण मीडियानं जर उचललं तर ते होतं, नसता ते होत नाही.
खरं आहे. हो हो.
आज हे तुम्ही जे भावाचं विचारलं, आता हे आमची आतापर्यंत शेतकऱ्यानं मक्का विकली, सोयाबीन विकलं कमी भावात आणि शेवटला ते भाव वाढते.
बरोबर.
आता हा भाव जर दहा हजारावर गेला काय फायदा, आम्ही साडेसहा विकून टाकला कापूस.
म्हणजे याच्यामध्ये समजा तुम्ही लवकर विकून देता आणि जो व्यापाराजवळ जमा झालेला माल आहे त्याला भाव येतो, त्याला भाव येतो.
अहो लाग आम्हाला दिव शेतकऱ्याला दिवाळी झाली, शेतकऱ्याला दिवाळी झाली का पैसा लागतो.
हां हां. बरोबर
हो, त्या टायमाला पैसे कुठून आणायचे, मग आम्हाला तेव्हा विकायला लागत ना घरी पडलेला असल्यावर.
बरोबर बरोबर.
आणि समोरचा सावकार काय करतो, तुमची मग काही का पैसे पैसे द्या, दिवाळी झाली लोकांचे पैसे द्यावं लागते आणि तो पण हे स्वस्त भाव ठेवते.
हां हां
आज साडेसहाचा भाव चालू आहे गावामध्ये.
मक्काचं उदाहरण, कारण कारण आता शेतकऱ्यांना दिवाळीच्यामुळे लोकांचे पैसे असल्यामुळं मक्का हजार पंधराशे रुपये भावाने देऊन टाकल्या आणि आता मक्का भाव बावीसशे रुपये झाला, कारण शेतकऱ्याचा माल संपला आणि व्यापाऱ्याकडे स्टॉक झाला, त्यामुळं तो मक्का आता शेतकरी विकू शकत नाही आणि व्यापाऱ्याला त्याचा भरपूर फायदा होईल, कारण एका क्विंटल मागं सातशे रुप रुपयाचा भाव आज घट शेतकऱ्याला मिळाली, तो फायदा शेतकऱ्याला मिळाला असता तर त्याचा आणखीन फायदा झाला असता, कारण शासनानं त्यावेळेस हमीभाव फिक्स केला असता, बावीसशे असो या काही असो, तर शेतकऱ्यांना ते मका त्या शासनाला दिले असते ना, आज बावीसशे रुपये भाव हा शेतकऱ्याला मिळाला असता, त्यामुळे शेतकरी थोडाफार समाधानी झाला असता, कारण शासन व्यापाऱ्याला पहिलं माल भरून देतं आणि नंतर भाव वाढ करतं.
हां हां.
त्यासाठी शासनानं नियमितपणे जेव्हा मा माल निघत असन दिवाळीच्या अगोदरच शेतात असतानाच मक्काचा हमी भाव असन, कापसाचा हमी भाव बांधून शेतकऱ्याला एक चांगल्या रीतीनं मा हे करायचं गरज आहे, कारण शेतकरी वा हा वाचला पाहिजे, यासाठी शे शेतकरी मायबाप जनता आहे, सरकार आहे, सरकारनं त्याचा पुरेपूर वापर करायला पाहिजे अशी सर्व गावकऱ्याची सगळ्या महाराष्ट्राच्या जनतेची मागणी आहे. कारण कापसाला किमान आज रोजी सोळा हजार तरी भाव पाहिजे तर ती शेती करायला पुरवडते शेतकऱ्यांना. अशी.
आज पाचशे रुपयाशिवाय कुठलाही माणूस कामाला येत नाही. साडेतीनशे रुपये बाई आणि अकरा वाजायला येत्या आणि पाचला जात्या. इतका पैसा हा शेती करण्यासाठी लागतो.
बरोबर.
आज तुम्ही मीडियावाले, तुम्ही आम्ही आम- छोट्याशा गावामध्ये आले आमच्या आणि तुम्ही आमच्या मुलाखती घेतला, याचा आवाज वर न्या.
जिनिंग वगैरे कमी आहे असं मी ऐकलं.
नाही जे नाही
नाही नाही
नाहीच आहे गावामध्ये जिनिंग?
इथून वीस किलोमीटर वीस किलोमीटरपर्यंत, पंचवीस किलोमीटरपर्यंत जिनिंग नाही आहे.
नाही आहे.
इथे सगळे व्यापारी.
बरं बरं
आता व्यापारी सगळ्यात माल घेऊन करतो, याच्यापेक्षा दोन दोन हजार तीन तीन हजार रुपये हा क्विंटल मक्का झाल्या आमच्याकडच्या घेतल्या चौदाशेनं, आता ते बावीसशे निघतील.
बरं. हां हां.
म्हणजे सगळा फायदा त्या व्यापाऱ्याचा आहे, शेतकऱ्याचा नाही.
व्यापाऱ्याचा. मग असं करू शकतात ना आपण सगळे गावकरी मिळून अ, एकदम तो जसं व्यापारी घेऊन जातात तसं तुम्ही घेऊन जाऊ शकता.
अहो, आता आम्हाला पैसे नाही म्हणून तर आम्ही विकतो ना.
अच्छा अच्छा.
आलं का लक्षात?
बरोबर बरोबर.
भांडवल आमच्याकडे नाही. आता कोणता शेतकरी तो त्याचा स्वतःचा माल जपून ठेवत नाही भाव येऊ सर, तर दुसऱ्याचं घेऊन कसं?
खरंय खरंय.
आणि आता पैसा लागतो आम्हाला. गव्हाची बॅग दोन हजाराला मिळाली, सोळाशे रुपयाला मिळाली गव्हाची बॅग, खत हां आणि
सोळाशे रुपयाला.
एकोणीसशे रुपयाला.
एकोणीसशे रुपयाला मिळाली. त्याचं खत असं करून चार हजार रुपये एक एक गुणी पेरायला खर्च येतो.
हां हां.
आणि आता सगळं ट्रॅक्टरवर चाललं, शेती करणारे आमचे लोक राहिले नाही.
बरोबर.
त्या ट्रॅक्टरचे पैसे दोन हजार होते, म्हणजे आम्हाला पाच सहा हजार रुपये गो एक गोणी पेरायला लागायची.
हम्म.
आता ती पेरायला ते पाच सहा हजार मक्का विकायची, मग त्याला दहा हजार मक्का नेऊन घालायची आणि मग ते गहू पेरायचा.
खरंय खरं.
आमचं सगळं त्याच्यावर चालू आहे, उलट पालट काय हे काय त्याच्यावर चालू आहे.
याच्या टोप्या तिकडं इकडं आमच्या टोप्या.
हा मग करता काय दुसरं? नाही तर आत्महत्या करा का?
नाही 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 नाही, हा काही पर्याय नाही, हा चुकीचा आहे.
आत्मा नाही नाही पर्याय नाही तो. पण आज मराठवाड्यामध्ये आज पेपर वाचतो लोक.
बरोबर.
आज किती पे आत्महत्या झाल्या, कशाने झाल्या? अगदी हेच ना, मागचं इकायचं मग लग्न जर आलं तर काय करायचं?
हेच कारण आहे. बरोबर.
म्हणजे हे ही अवस्था आहे आमच्या शेतकऱ्याची.
खरंय.
आणि शेतकऱ्याला तुम्हाला काय वाटतं, मंत्रिमंडळ ध्यान देतं? नाही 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 नाही.
नाही नाही.
ते तुमचं काय म्हणता ना, मतदान आलं का अगदी ते पटून आणते लोकायला, लोक मतदान देते,
हा, योजना चालू होतात.
योजना चालू होत्या. आज तुम्ही पहा, त्या लाडक्या बहिणीला पैसे दिले.
बरोबर.
कालच्या पेपर काय होतं, पुण्यामध्ये दहा हजार लोक बायाचे नाव काढले, मग ते दहा हजारांना मतदान नसेल केलं का?
काढून टाकले. हा बरोबर.
पेपर नाही कालचं, मी खोटं बोलणार नाही.
ते तर मी असं ऐकलं की ते परत चालू होणार आहे म्हणे.
नाही चालू आता ते काय होईल ते आता मंत्रिमंडळ आल्यावर होईल, खरं खोटं.
जून महिन्यामध्ये परत चालू होणार आहे मी असं ऐकलं.
अहो ते उद्या पण कधी आम्हाला चाट मारू नका. त्या बहिणीला विचारायला, लाडक्या बहिणी सख्या बहिणी म्हणले, त्याने मतदान दिलं.
हा हा हा.
आता उगाच हे त्या ह्याच्यावर जोर जोर आले काय खराबी म्हणून काय म्हणतो आपण त्याला, ते मतदान जे करतो आपण त्याला काय म्हणतो आपण, ते खराब नाही आहे, आम्ही मतदानच दिलं तसं.
हा हा. E V M machine. मग <laughs>
हे हे चुकीचं आहे काँग्रेसवाल्याचं, या बाकी लोकांचं.
हा हा हा.
जे पडला ते म्हणतो.
अच्छा.
आणि शरद पवारची पोरगी पडली नाही ते ती काऊन नाही म्हणत खराब ते.
हा
जितके निवडून आले ते नाही खराब म्हणत, जे पडले ते खराब म्हणते.
बरोबर.
अरे मतदान दिलं त्या लोकांनी, काहून दिलं?
खरंय.
त्या लाडक्या बहिणीचे पैसे आले. आता ते काय म्हणता तुम्ही, आमचं शेतकऱ्याचं ते वीज माफ कर केलं, दिवसभर लाईन राहत नाही, याला कोण म्हणून?
हा कर्जमाफ वीज
ते लय रातची लाईन दिवसा द्यायची बोली होती.
बरोबर.
आज आम्हाला शेतकऱ्याला उद्या रात्री जाणं पडतं पाणी भरायला. इच्छुक आता आहे, बारीक मुलं आहे, मग दिवसा लाईन द्या ना.
हा भरपूर अडचणी.
आठ घंटे काही देत नाही, पण दिवसा द्या. कधी म्हणले या निवडणुकीच्या अगोदर म्हणले, आता लाईन अजून बंद व्हायला लागली.
खरंय खरंय.
डीपी खराब झाली तर आम्हीच पैसे द्यायचे, दहा पंधरा हजार रुपये दहा प्रकारचे डीपी घेऊन यायची, नसतं मग राहून द्या, वळून द्यायचं.
औरंगाबादपासून सात किलोमीटर दिसतं बघा हॉटेल सपना, या हॉटेलला आपण व्हिजिट केली. व्हिडिओ बघून जेवढे पण लोक येतील तर त्यांच्यासाठी तुम्ही किती डिस्काउंट द्या?
आम्ही त्या त्यांच्यासाठी आम्ही दहा टक्के डिस्काउंट देऊ.
दहा टक्के डिस्काउंट.
दहा.
जे साहेब आहे हॉटेलचे मालक, त्यांनी आपला जो व्हिडिओ बघत आहे त्या सर्वांसाठी व्हिडिओ बघून जे पण जेवढे पण लोक सपना हॉटेलला व्हिजिट करतील दहा टक्क्यांचं डिस्काउंट दिलेलं आहे.
शकत नाही ना साहेब, भाव व्यापारी राहते, व्यापारी वाढू शकत नाही, त्याची चाल राहते नाही. तर आता शेतकऱ्याला तर वाटतं बा गेल्या वर्षी आठ हजार कापूस शिकला, आता साडेसहावर आणला.
बर, आता साडेसहा हजार भाव आहे सध्या इथं चालू.
हा साडेसहा हजार रुपये सध्या, एकोणसत्तर किंवा साडेसहा बस अशा पद्धतीत विकते.
बर,
आणि आपल्याला मालाला भलता खर्च येतो. आम्ही साठ रुपये धडीनं याचला कापूस म्हणजे बाराशे रुपये क्विंटल पडला.
बाप,
एक बाई हजार रुपये रोज कमी, त्याची फवारण्या काय, बियाचा भाव काय, आणि जर हे जायचं ना असं म्हणून माणसाला पाचशे रुपये रोज, बाईला साडेतीनशे रुपये रोज, कशी शेती परवडन?
हजार रुपये
पण ती आता नाईलाजामुळं करावं पडते.
कमवायचं काय खायचं काय. हा हा,
वडील पारदूची शेती आहे ना, हा नाव कमी नाही, तो इकून टाकलंय.
शेती करणं साहेब, शेती करणं म्हणजे बापाचं नाव कमी नाही. नसता इकायची केव्हा ते पडीत ठेवायची, आणि पडीत ठेवलं ना आम्हाला ते शेतकरी नाव ठेवतात का त्याच्या वडिलांनी का शेती केली,
हा आज भेटू शकत नाही खायला.
खरं खरं.
याने का पडीत ठेवली, यायला येत नाही का?
हा नाही,
पण आम्हाला ते बापाचं नाव कमायचं तरी चालू करायचं म्हणून चालू आहे.
चालू ठेवा पडते.
वडील पार्जित शेती जसं तुम्ही
वडलोपार्जित शेती,
हा वडलो पारदी,
सुरुवात केली होती. <laughs>
वडलोपार्जित शेती म्हणून करू आलो आम्ही.
त्याला लोक नाव ठेवतात पुन्हा. अरे बाप, बापानं ठेवली,
हां, मग पाहुणे नाव ठेवते
हा,
पोरानं इकून टाकायची म्हणजे काही जमतंय का? त्याच्याकरता आपलं परंपरा चालू आहे.
पण मग याच्या याच्या आपण त्या चक्करमध्ये आपण नाव चालवायच्या चक्करमध्ये आपलं किती म्हणजे फायदा नुकसान आपण बघत नाहीये. याला थोडं तुम्ही म्हणजे बदल झाला पाहिजे.
नाही पण शासनानं लक्ष दिलं पाहिजे ना त्याच्यावर.
शासनाने पण दिलं पाहिजे.
ऊन धाप मारून तर म्हणायचं इलेक्शनच्या दिवस तुम्हाला हे करू ते करू अमके करू, आणि नंतर उजूक त्याची येळ निघून गेली का उजूक ते देस. चालू बायकोदाराला कर्ज माफ होत नाही, जो थकबाकीत राहतो त्याला माफ होतं. आम्ही आज वडिलापासून सोसायटी थकबाकीत राहून दिली नाही. तेव्हा पावणे चारशे रुपये सोसायटी होती, आज वीस हजार सोसायटी आहे. तर पावणे चारशेपासून आज थकबाकी थकीत नाही. आणि लोकांना दोन दोन लाख माफ होते, म्हणून माफ होणाराला
साहेब, ते कर्ज बी इतकं कमी देता. आम्ही आता रोड औरंगाबादला जवळ आहे, इथं अकरा रुप अकरा लाख रुपये गुंठ्याचा भाव आहे.
बर बर,
हा
अकरा लाख रुपये.
हा, आणि सहकार बँक आम्हाला वीस हजार रुपये दिली पाच एकरला.
हा
इथं तुम्हाला पन्नास हजाराच्या वर एकही माणूस नाही, मग तुम्ही एका गुंठ्याचे दाम देत नाही.
बर,
आणि अजून एक मंत्री लोकांना त्याचे पाच पाच कोटी रुपये, पाच पाच लाख, दहा दहा लाख सहकार बँक देते, आणि मग ते माफ करते त्याचं.
खरंय
आमचं वीस हजाराला काय घेऊन बसला हो, वीस हजाराच्या वर देतच नाही ना.
खरंय खरंय. हा, वीस हजारात काही होत नाही समजा.
आता त्याचं माफ माफ कमी करणार, याज याज माफ करणार होती, ते माफ नाही. आम्ही याचा सगळं भरलं, याज पण आम्हाला वापिस दिले नाही.
आपल्या एक शेतकरी बांधवांचा कॉल येऊन गेला होता कालच, ते म्हणे की फक्त मागच्या आता जे कर्जमाफी चालू आहे फक्त मागच्या वर्षीचेच पंचवीस टक्के माफ झाले म्हणे, अजून तर म्हणजे भेटलेच नाही म्हणे सगळ्यांना. तर ते काय?
काय आहे, संपूर्ण शेतकऱ्याची कर्जमाफी होत नाही. काही ठराविक शेतकऱ्याची होती, पुन्हा ते कर्जमाफी अवलोकन करते, पुन्हा दुसरे असते काही शेतकरी तसेच राहते. काही मागच्या वेळेस बी पंचवीस टक्के काही शेतकऱ्याची माफी झालेली नाही पूर्ण अजून, आणि यावेळेस बी कर्जमाफी आहे अजून कागदावरच आहे. शेत किती शे-, शेतकऱ्याची झाली, किती लाख झाली हे अजून काही त्यांना डिटेल केलं नाही. कारण प्रत्येक शेतकऱ्यात तीन लाखापर्यंत कर्ज झालं असतं तर आज माफ झालं असतं, शेतकऱ्याला डबल कर्ज घेता आलं असतं आणि शेतकऱ्याला शेती चांगल्या पद्धतीने केली असती. पण अजून काही विषय नाही. मंत्रिमंडळाचा निर्णय होऊन भरपूर दिवस झाले कर्जमाफीचा, पण अजून काही कर्जमाफी झालेली नाही.
यादी बी आले तरी त्याला माफ करत नाही.
तर त्याच आणि तिथं बँकेत त्याला नियम अटी टाकून ठेवतात पुन्हा अशा का जर माफी झाली असेल तर अजून यादी नाही आली, यादीनुसार होईन हे होईन, त्यामुळे शेतकरी हवालदिल बँकेला चकरा मारून मारून परेशान होतो.
अर्धे लोक
सरळ सरळ शेतकऱ्यांची यादी असते शासनाकडे, ती यादी करून डिक्लेअरला पेपर जाहीर करून टाकायची, एवढं एवढं शेतकऱ्याची या-, कर्जमाफी झाली, त्यामुळे शेतकऱ्याला कळलं आपलं कर्ज माफ झालं म्हणून, कारण बँकद्वारे कळत नाही लवकर त्यांच्याविषयी. त्यासाठी शासनाने तेवढी एक स-, सुविधा जर शेतकऱ्यासाठी केली तर ते एक अत्यंत उत्तम पर्याय होईल शेतकऱ्यासाठी, आणि लगेच त्यांना कर्ज दिलं पाहिजे. कारण आता सततच्या दोन चार वर्षाच्या, अ, हवामानाच्या अंदाजानुसार शेती एवढी पिकली नाही, त्यामुळे आता बँकेकडून कर्ज घेऊन शेतकरी ती चांगल्या प्रकारे पुढे शेती पिकून आणि जे झालेलं उत्पन्न त्याचा पुन्हा कर्जाचा पुत-, परतफेड करावं. कारण वारंवार कर्जमाफी होणं हे बी शेतकऱ्यासाठी स-, शक्य नाही, पण शेतकऱ्यांना कर्ज भरावं, कारण शासनाने दिलेलं कर्ज भरलं पाहिजे. पण त्या वेळेच्या आत शेत हवामान खात्याचा अंदाज, कारण पीक विमा एक रुपयात पीक विमा म्हणते आणि पीक विमाचे एजंट लोक येतात, ते म्हणजे तुम्हाला त्याचा कॉल करावा लागेल, तुम्हाला त्याचा पंचनामा करावा लागेल. जे ठराविक काही लोक असते गावात तेच होते, जे शेतकरी कुठं बाहेर गावी राहते त्यांचा विमा भेटत नाही, मग ठराविक दहा वीस लोकांना विमा भेटतो आणि विमा कंपनी तेवढाच म्हणते पूर्ण गावाला विमा मिळाला. आणि तिथं शंभर शेतकरी असेल तिथं दहा लोकांना भेटतो, बाकी त्याला तसं भेटत नाही, कारण त्याची कंप्लेंट द्यावं लागते, कंप्लेंट ऑनलाईन करावं लागते, हे करावं लागतं. त्यांचा साधारण कृ-, कृषी अधिकारी ती काही डिटेल माहिती देत नाही, मग दहा पाच लोकं केले का ते विमा मिळत नाही. त्यामुळे शेतकऱ्यांना वि-, एक रुपयाचा विमा असेल सरसकट शेतकऱ्याला विमा द्यायला पाहिजे आणि जे असेल ती कर्जमाफी सरसकट केली पाहिजे, तरच शेतकऱ्याला त्याचा फायदा पुरेपूर होईल.
अ, तुम्ही आता मध्ये म्हटले होते की एक अ, योजना चालू करायला पाहिजे, तर ती योजना नेमकं म्हणजे शेतीमालाला भाव देण्यासाठी की पैसे मिळण्यासाठी?
शेतीमालाला शेतकऱ्याला पैसे नाही दिले चालेल, फक्त शेतीमालाला भाव द्या, शेतकरी राजा त्याचा समाधान राहील. कारण त्याचा हमी भाव जर दिला तर क-, त्यांना कर्जमाफी लागत नाही आणि काही लागत नाही, फक्त त्यांना हमी भाव दिला पाहिजे. जसं दो-, दोन हजार बारा साली शासकीय कर्मचाऱ्याचे पगार जसे तीस हजार रुपये होते, आज ते पन्नास साठ हजार झाले. त्या काळाच्या मा-, महागाईनुसार आणि आजच्या महागाईनुसार किती फरक आहे. तर त्यासाठी आजही शेतकऱ्याच्या मालाला तो भाव पाहिजे, तिथपर्यंत गेले पाहिजे शेतकऱ्याचं. पण त्या काळाचा पगार आणि आजचा पगार जर याचं जर ग्राह्य धरलं तर शेतकऱ्याला आज तेवढं प-, दहा पटीनं भाव पाहिजे होता, पण नाही मिळाला त्याच्याविषयी त्याच्या. त्यासाठी शेतकऱ्याचा जर हमी भाव ठरला तर शेतकरी ते उत्पन्न चांगलं घेईन आणि चांगल्या रीतीने उत्पन्न करून ते शासनाच्या जिनिंगला विकून त्याचे दोन रुपये शेतकऱ्याला मिळेल आणि त्यामुळे शेती चांगल्या प्रकारे करू शकते. कारण, कारण ते पू-, पूर्वीचा काळ होता उत्तम शेती, कनिष्ठ चाकरी, मध्यम व्यापार. आता कनि-, उत्तम शेती राहिली नाही, आता कनिष्ठ शेती झाली. हा, आणि मग आता नोकरी प्राधान्य देते. शेतकऱ्याच्या मुलाचे हाल झाली, शेतकऱ्याच्या मुलाला शेती करत असल्यामुळे कुठं मुली द्यायला नाही, त्यामुळे शेतकरी काय करावं तेच चिंता आहे. आणि नोकरी लागा नाही, शासन नोकरी देत नाही आणि इकडे मुली देत नाही, त्यामुळे बेकाराची सग- सुशिक्षित बेकाराची संख्या वाढली.
हा जो सगळ्यात मोठा मुद्दा मांडलेला आहे तुम्ही की म्हणजे शेतकऱ्याच्या मुलांना म्हणजे शेतीमध्ये पण अ, ती पाहिजे तेवढा नफा मिळत नाही आणि मुली भेटत नाही. कारण की प्रत- आता प्रत्येक मुलगी म्हणते की मला सिटीतला नवरा, भले ती श- म्हणजे शेतकऱ्याचीच मुलगी, पण मग मला सिटीतला नवरा असला पाहिजे, असं गोष्टी आहे.
बिलकुल बिलकुल. कारण शेतकऱ्याची मुलगी असली तर ती म्हणजे नोकरीवाला किंवा शेतीत राहणारा, ती शेती करायला तयार नाही. आणि पुन्हा पण मला शेती पण पाहिजे, मग शेती कशाला पाहिजे?
हा.
तुम्ही शेती करत नाही आणि शेती पाहिजे. त्यामुळे शेतकऱ्याचे जे मुलाचे खूप बेकार आले. त्यासाठी जर शासनानं शेतीवर चांगला भर दिला तर चांगले चांगले नवीन नवीन प्रयोग कृषी विभागामार्फत राबवून चांगलं जर शेती केली तर उत्पन्न चांगलं होईल, त्याला दोन पैसे मिळेल आणि बाकीचे शेतकरीसुद्धा त्याला मुली देतील. अशा दृष्टिकोन शेतीवर चांगला भर देऊन आणि शेत शेतकऱ्यांना मुख्य प्रामुख्यानं शेती मालावर विशेष भर दिला पाहिजे. कारण प्रत्येकाचा आज रोजी जर सत्तर टक्के व्यवसाय आज शेतीवरच अवलंबून आहे आणि तीस टक्के व्यवसाय बाकीचा आहे, तर त्यामुळे सत्तर टक्के लोक जर समाधानी असेल तर शेतीमालाला आधारभूत मूल्य देणं गरजेचं आहे. कारण एखादा जर चिप्स पॉकेट बनवतो त्याची किंमत ठरवतो पाच रुपये, कारण दुकानदार साडेचार रुपयाला सुद्धा देत नाही. आणि शेतकऱ्याचा माल जर बाजारात जातो तर ते हजारापासून सुरू करते, प प दोनशे वाढते, तीनशे वाढते. असा भाव जर हमी भाव असला तर शेतकरीसुद्धा आपला हमी भावानं पिकून जाऊ शकतो कधी. कारण आज जर तुरीचा भाव असा, मक्काचा भाव असेल, ठरवण्यास शेतकऱ्याला अधिकार नाही. मार्केटमध्ये गेले व्यापारी जो उठी इंटरव्ह्यू आणि त्याला ती गरज असल्यामुळे शेतकरी त्या काळात ती विकून मोकळा होतो. बाकी शा सावकाराचे कर्ज द्यावं लागते, म्हणून ते कर्ज माफीसाठी तो कर्जासाठी तो आपला विकून टाकतो. त्यावेळेस तो हमी भावाचा विचार करत नाही, काही करत नाही. त्यासाठी शा ह्या सगळ्या समस्या शासनानं समजून घेऊन शेतकऱ्यासाठी काहीतरी विशेष उपाययोजना केल्या पाहिजे आणि त्या त्यांना हमी भाव कसा द्यायला जाईल एवढा जर पर्याय केला तर नक्कीच शेतकऱ्याला ते समाधानकारक शासनाकडून एक उत्तर मिळेल त्याचं.
खत आणि बी हे सगळं डुप्लिकेट येतं, यावर कृषी भागाने त्याच्यावर लक्ष दिलं पाहिजे. काही खतं असे पिठावानी
म्हणजे क म्हणजे चूक काय येतं?
खत मी खत मिक्स
मिक्सर मिक्सर
मिक्सर मिक्सर.
हां आणि ते डुप्लिकेट बी पण आमच्याकडे आता गहू निघतील, ते गहू कंपनीवाले घेऊन जाते आणि तेच गहू आम्हाला बी म्हणून देते.
बर बर बर.
आमच्याकडून नेते बावीसशे रुपयानं आणि ते ते चाळीस किलो दोन हजार रुपयाला.
हां हां. बर.
त्याला फक्त त्या कंपनी न्यायचं, कंपन्या त्या मोठ्या लोकांचं आहे.
हां हां.
खत बी तसंच आहे, ते पहिले जे खतं होते ते खत आज नाही, त्यामुळे ते पिकत नाही.
बरं, आता जर का मी अ, क- एका ठिकाणी गेलो होतो, अ, बुलढाणा जिल्ह्यातील मोताळा गाव म्हणून आहे, तर तिथले एक शेतकरी आहे, ते सेंद्रिय ख- सेंद्रिय शेती करतात.
मोताळा गावात सगळे नाही करू शकत.
शून्य ते का म्हणजे का नाही करू शकत?
कसं आहे, त्याला आता काही ढोरं म्हशी खूप लागतं, सगळ्याकडे खत आहे असं नाही आहे.
अच्छा अच्छा.
आज तेवढे चित्र सगळ्याकडे नाही आहे.
बरोबर. हां हां.
आता आमच्याकडे आहे पण पाचच लोकांकडं, दहा लोकांकडे राहत नाही.
बर. हां.
सेंद्रिय खत म्हणजे
अच्छा.
सेंद्रिय खत दुसरं तयार
त्याच्यापासून तयार होतं.
त्याच्यासाठी हां.
दुसरं खत म्हणते, दुसरं खत सेंद्रिय खतामुळे जास्त एवढं प्रॉपर्टी भेटत नाही.
भेटत नाही, भेटत नाही.
रासायनिक जे खतं आहे, रासायनिक खतं हे सगळे डुप्लिकेट निघले, वाळू आहे त्याच्यामध्ये वाळू,
हे सर्व हे
हां हां.
हा.
आणि त्याला रंग दिले पावडरचा.
अच्छा.
आणि याच्यावर कृषी भागाचे पहिले लोक दुकानात यायचे, पाहायचे, आज निरीक्षण करायचे, आज कोण नाही, पैसे घेऊन टाकले त्याच्या लोकांकडून.
निरीक्षण करायचं. अच्छा.
आम्ही जर कधी म्हणणार व तुमच्या नावाचा फोन केला ते अर्धे खर्च रातचंच लांबून टाकी ती.
अरे बाप.
ही पद्धत आहे. कोण लक्ष द्यायला आहे? कृषी खातं नाही, कृषी मंत्री पण नाही.
पण चुकीच्या गोष्टींवर पण जर का तुम्ही आवाज नाही उठवला तर ते आपली चुकी राहणार.
अहो शेतकरी कधी आता आता सर्व आता आमची पेरण्या चालू आहे गव्हाच्या, आम्ही पंधरा दिवस गहू गहू म्हणू, उजून त्याच्यावर कोण लक्ष देणार नाही.
बरोबर.
शेतकरी आजही आळणी ते
हा हा. सगळ्यात महत्वाची गोष्ट की सगळे शेतकरी एक होत.
एक होते, पण ती एक ऊस सर उजून पांगते ना परत. त्याला वाटतं आपल्याला काय, आपण नाही पेरला गहू, आम्ही हरभर पेरलं.
हा हा हा. हा तेच ना.
दुसरा म्हणतो मी आज ज्वारी पेरली, मग ज्वारीवाला गावाला भांडायला गहू पेरायला बरोबर येत नाही.
बरोबर बरोबर.
आता त्याच्याकडे कपाशी नाही, त्याला काही काही भाव जा त्याला गरज नाही.
खरंय खरंय.
शेतकरी म्हणजे हा एकजुटीन नाही आहे का सगळे खड्डी, त्याचं भांडण नाही आहे, पण त्याच्याकडे तो माल राहत नाही म्हणून तो उचलीत नाही. आम्ही जर म्हणलं चला मोर्चात, मग काय याचा मोर्चा आहे, कापसाचे भाव वाढा म्हणून, ते म्हणतो आपण पेरलंच नाही तर काय जायचं मोर्चात. ही अवस्था झाली. सगळा शेतकरी असा एका हिशोबानं वागत का नाही का काही इकडं मग आता कांदे कांदे तुम्हाला पश्चिम महाराष्ट्रात जास्त सापडतील, पण त्याचे फळं आम्ही पण बघतो ना, महाग झाले कमी झाले, आमच्याकडे लागवड कमी असते त्याची.
हा बरोबर.
तिकडे जेव्हा खासदार पडले तेव्हा कांद्याचे भाव वाढले वाढले ना, पाच हजार गेला तो दीड हजार कांदा पाच हजार हो.
हा बरोबर
आता बोंब मारवले शेतकऱ्याच्या नावावर, ती पण शेतकरी आमची भेटून द्या ना पाच हजार.
बरोबर आहेच ना. बरोबर.
आता लसूण महाग झाला, एवढा जड झाला लोकायला, म्हणजे मंत्रिमंडळाला पण इतका भाव कसा काय, मग त्याचा करा कमी होऊन शंभरवर आला. म्हणजे आमचे तगडे कसे तू कमी करायचे या अवस्था त्यांची, ज्याचे भाव वाढले त्याची कमी करते, बाहेरून मला आणते, बरोबर आहे. बाहेर काय करते बाहेरचा भाव जो आपला आहे तो राहू द्या ना, पण नाही माळव तर महाग झालं की लगेच दुसरं रुपये पेपरला जुडी वीस रुपयाला झाली. अरे मागच्या वेळेस त्याने रुपयाच्या पाच पाच शिकल्या, त्याच्यावर लक्ष द्यायला कोणी? तुम्ही मीडियावर आहे, त्याच्या यायच्या नादी लागा, म्हणजे आमचा फायदा होईल.
बरोबर. नक्कीच शंभर टक्के.
तुम्ही आले बाबा, तुमचं सर्वांच्या गावकऱ्याच्या
नाही, त्याच्यासाठीच मी अ, त्यांच्याशी संपर्क साधला.
गावकऱ्यातर्फे तुमचं स्वागत करतो, धन्यवाद देतो.
<laughs> तुमचाही मनापासून धन्यवाद. आणि अ, मी जास्त करून आहे ना, म्हणजे जे आपले शेतकऱ्यांचे मुलं आहेत, युवक, त्यांना भेटण्याचा मी जास्त प्रयत्न करतोय की आपल्याला नवीन काही करता येईल का, पण तो प्रतिसाद मला कमी भेटतोय.
हॅलो अक्का,
त- पण आता एक अ, दोन तीन दिवसांमध्ये अजून मी जास्त गावाला भेट देणार आहे. आता पाच ते सात पाच ते सहा जिल्हे झाले, अजून मी बरंच फिरणार आहे महाराष्ट्रभर. आणि जे आपल्या नव युवक राहील त्यांच्याकडून मला जास्त प्रतिसाद पाहिजे, जर त्यांच्याकडून.
तुमच्या मार्फत जर ते झालं, फक्त तुम्ही ज्या पुरे महाराष्ट्रभर एखाद्या ठिकाणी कापसाचा चांगला भाव असेल तर त्या ठिकाणचे जर माही मा- बाजार भाव आमच्या इकडे कळवला तर किमान आम्ही दहा वीस शेतकरी एकत्र करून ती गाडी भरून त्या मार्केटला नेऊन त्याचा तरी थोडाफार तो मोबदला होऊ शकतो.
हां हां.
तर त्या दृष्टिकोनातून जर प्रयत्न केला तर फक्त कळवलं की बाबा तुम्ही जर गेले समजा बुलढाणा असेल, अकोला जिथं असेल, हां.
नाही, नक्कीच मी म्हणजे प्रत्येकापर्यंत मी पोहोचू शकत नाही, पण व्हिडिओच्या माध्यमातून मी सगळ्यांपर्यंत पोहोचतो. आणि मी आत्ता परवाच अकोटला गेलो होतो, तिथं खुला बाजार भाव आहे, म्हणजे हराशी चालते आणि तिथं चांगला भाव भेटतो म शेतकऱ्याच्या मालाला. त्याच्यामुळे मी तिथे गेलो. तिथे गे गेल्यानंतर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर घेतला आणि त्यांना सांगितलं ज्या ज्या वेळेस भाव वाढतील तेव्हा तुम्ही आम्हाला संपर्क साधा, आम्ही इकडून तिकडं जसं जमल, किंवा आपण म्हणू की चार पाच शेतकरी जाऊ शकत नाही, मग दहा पंधरा किंवा असं ट्रक भरून एक गाडी पाठवू शकतो.
अशा पद्धतीने मी एक माझा छोटासा प्रयत्न चालू आहे आणि अ, छत्रपती संभाजी नगर चौका या ठिकाणी आपण भेट दिली. अ, सरपंच साहेब तसेच माजी सरपंच यांच्याकडून आपल्याला जास्तीत जास्त प्रतिसाद मिळाला आणि त्यांचे जे काही प्रश्न होते, त्यांच्या काही व्यथा होत्या, या त्यांनी मांडल्या. अ, असे म्हणजे अ, फक्त चौका या गावातील नाही तर महाराष्ट्रातील सर्व शेतकरी बांधवांचे, जो एकदम म्हणजे अ, गरीबातला गरीब शेतकरी आहे त्याचे असे एवढे मोठे प्रश्न आहे की सरकार समजू शकत नाही, तर हे सगळे मुद्दे या ठिकाणी त्यांनी मांडलेले आहेत आणि फक्त स्वतःचा विचार नाही करता सगळ्यांचे मुद्दे त्यांनी या अ, बोलण्यामध्ये त्यांनी मांडले. अ, मला एक अ, गोष्ट सांगायला आवडेल की अ, जसं की सरपंच साहेबांनी सांगितलं की एक योजना चालू करायला पाहिजे की फक्त शेतकऱ्याला पैसे न देता की अशा योजना चालू करा का शेतीमालाला, जो शेतीमाल आहे, जो कापूस, सोयाबीन आणि असे बरेचसे, तर याला जास्तीत जास्त भाव भेटावा. अशा त्यांचे जे मुद्दे मला खूप आवडले आणि नक्कीच आपण अ, याच्यावर चर्चा करू आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचण्याचा प्रयत्न करू. रोज नवीन नवीन जिल्ह्यामध्ये जाण्याचा प्रयत्न करतोय, नवीन नवीन लोकांना भेटण्याचा प्रयत्न करतोय. अ, या ठिकाणी आपण थांबूया. मी रिपोर्टर अमित आणि सोबत कॅमेरामॅन अक्षय कुमार. भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.